नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पाटील, हॉटेल न्यू राजवीर टेंभुर्णी. तर काल परवा जी अतिवृष्टी झाली मराठवाड्याकडल्या साईडला, बीडकडल्या साईडला, आपल्या सोलापूरमध्ये सुद्धा, त्या पूरग्रस्तांना आपण एक अन्नदान किट, दीडशे अन्नदान किट आपण त्यांच्यासाठी मदतीचा एक हात म्हणून आपण वैद्यकीय सेवा पण दिलेली आहे. आपण दीडशे अन्नदान किट तयार केले. त्यामध्ये अ, गव्हाचा आट्टा झाला, डाळ, तेल, एक माणूस कमीत कमी दहा दिवस खाईल एवढं आपण एक किट तयार केलेलं आहे. आणि पन्नास पाण्याचे बॉक्स आपल्या हॉटेल न्यू राजवीरतर्फे, आपल्यातर्फे जेवढी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्यातर्फे जेवढी होईल तेवढी आपण मदत केलेली आहे. जसं दोन हजार पंचवीस आनंदवारीला आपण पाचशे किलो तांदूळ दिलता. नंतर आपली मराठा आंदोलनामध्ये आपल्या मराठा बांधवांसाठी आपण वैद्यकीय सेवा उपलब्ध केली. हा व्हिडिओ काढायचा फक्त एवढाच मुद्दा आहे की आम्ही फक्त बोकडं कापत नाही, आम्ही अशी मदत पण करतो आणि समाजसेवा करतो. आणि जो आपला शेतकरी राजा आहे, जो जगाचा पोशिंदा आहे, त्यासाठी एक छोटीशी मदत आपल्या हॉटेल न्यू राजवीर तर्फे करतो. धन्यवाद.
जय भारत.